बाबाराव मडावी यांचे भाकर कथेचा new arts commerce and science college Ahmednagar येथील पदवी भाग एक चे मराठी विषयाच्या अभ्यासक्रमात समावेश. यवतमाळ येथील प्रख्यात साहित्यिक आकांतकार बाबाराव मडावी यांचे भाकर कथेचा new arts commerce and science कॉलेजचे पदवी भाग एक चे मराठी विषयाचे चालू अभ्यासक्रमात समावेश करण्यात आलाय. भाकर ही कथा त्यांचे भाकर कथा संग्रहातील टायटल कथा आहे. शोषण व्यवस्थेतून कष्टकरी कुटुंबांची जमीन हडपणाऱ्या व्यवस्थेविरुद्धचा विद्रोह, कुटुंबाची होणारी वाताहत याचे हृदय हलवून सोडणारे प्रसंग कथेत उभे झाले आहे. यापूर्वी भाकर कथा संग्रह नांदेड विद्यापीठात एम ए मराठीचे अभ्यासक्रमात होता. भाकर या कथेचा रोटी असा हिंदी अनुवाद सुरेंद्रसिंग ताराम यांनी केला असून राष्ट्रीय भाषेत ही कथा दिल्लीचे आदिवासी कथा चयन या देशपातळीवरील कथासंग्रहात प्रकाशित करण्यात आली. बाबाराव मडावी यांचे साहित्य पुणे, औरंगाबाद, नांदेड, गडचिरोली, अमरावती या विद्यापीठातील मराठीचे एम ए बी एचे अभ्यासक्रमात समाविष्ट झाले आहे. त्यांचे साहित्यांचा अनेकांनी एम फिल, पी एच डीच्या अभ्यासक्रमात समावेश केला आहे.